आंतरराज्यीय हाय प्रोफाईल कार चोरी प्रकरणातील चार आरोपींना सत्र न्यायालयाकडून सशर्त जामीन मंजूर. Solapur आंतरराज्यीय चारचाकी वाहन चोरी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या चार आरोपींना सत्र न्यायालय Solapur येथील माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती ऐश्वर्या जाधव मॅडम यांनी सशर्त जामीन अर्ज मंजूर केला आहे. Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 0499/2025 नुसार भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 3(5), 318(4) आणि 336(2), 336(3) व 340(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी क्रमांक 1 अजीम सलीम खाना पठाण, वय 36, रहिमतपूर, जिल्हा सातारा. आरोपी क्रमांक 2 प्रमोद सुनील वायदंडे, वय 26, धामनेर स्टेशन, रहिमतपूर. आरोपी क्रमांक 3 फिरोज शिराज मोहम्मद, वय 35, RT नगर, बेंगलोर आणि आरोपी क्रमांक 4 इर्शाद सफीउल्ला सय्यद, वय 34, मुलबागल, कोलार, कर्नाटक यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला होता. 24 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक Solapur police निरीक्षक भीमगोंडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंग करत असताना मुळेगाव तांडा परिसरात संशयास्पद स्थितीत एक पांढरी टोयोटो फॉर्च्युनर MH 45 AW 5577 आढळली. वाहनाच्या कागदपत्रांची पडताळणी केली असता इंजिन व चेसी क्रमांक बनावटरित्या बदललेले असल्याचे समोर आले. चौकशीत वाहन क्रमांकाचे मूळ वाहन तन्वीर बाबासाहेब मुलानी, राहणार टेंभुर्णी यांच्या ताब्यात असल्याचे उघड झाले. पुढील तपासात आरोपी दिल्ली व मेरठ परिसरातून चोरी केलेली वाहने महाराष्ट्रात आणून त्यांचे इंजिन व चेसी क्रमांक बनावटरित्या बदलून खोटी RTO smart card तयार करून विक्री करत असल्याचे स्पष्ट झाले. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून एक टोयोटो फॉर्च्युनर, तीन हुंडाई क्रेटा, एक मारुती ब्रेझा तसेच मोबाईल हँडसेट असा मिळून रुपये 83.80 लाखांचा मुद्देमाल जप्त केला होता. सदर चारही आरोपींनी सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. आरोपींच्या वतीने वकिलांनी असा युक्तिवाद केला की आरोपी निर्दोष असून ते पुराव्यात हस्तक्षेप करणार नाहीत व जामीनदार देण्यास तयार आहेत. आरोपी क्रमांक 2 ते 4 यांची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तसेच संशय गंभीर असला तरी तो पुराव्याचा पर्याय नाही, असा युक्तिवाद करण्यात आला. दोन्ही बाजूंची बाजू ऐकून माननीय न्यायालयाने 7 ऑक्टोबर 2025 रोजी आरोपींना सशर्त जामीन मंजूर केला.
या प्रकरणात आरोपीतर्फे advocate Kadir Avati, advocate Dattatray Kapure, advocate Vaibhav Bonge, advocate Paigambar Sayyad, advocate Omkar Phadtare, advocate Mohim Pathan, advocate Shivratna Wagh, advocate Manish Babre, advocate Abhishek Nagtilak आणि ॲडव्होकेट त्वरिता वाघ यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट अमोगसिद्ध कोरे यांनी पक्ष मांडला.